राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वागताला गौतम बुद्धाची मूर्ती, मात्र अंगरक्षकाकडून गौतम बुद्धाच्या मूर्तीची विटंबना, विविध संघटनांकडून घटनेचा निषेध. आज जालना शहरात राष्ट्रवादी संपर्क कार्यालय व राष्ट्रवादीचे माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयावर कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर ह्या होत्या. त्याप्रसंगी या मान्यवरांचे स्वागत मोठ्या थाटामाटात करण्यात आले. यावेळी शांतिदूत तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती जालना राष्ट्रवादीच्या वतीने मान्यवरांना देण्यात आली. या प्रसंगी सुनील तटकरे यांच्या एका अंगरक्षकाकडे दिली. यावेळी अंगरक्षकाने कार्यक्रम स्थळावरून ते त्यांच्या गाडीपर्यंत गौतम बुद्ध यांची मूर्ती चक्क हातात उलटी पकडून गळ्याला धरून आणली व चक्क गाडीच्या मागच्या डिक्कीमध्ये टाकण्याचा व्हिडिओ काही प्रसारमाध्यमांच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या कॅमेऱ्यात शूट केला आहे. या प्रसंगी त्याचवेळी पत्रकारांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना संबंधित घटनेची माहिती दिली. यावेळी तटकरे म्हणाले की मी कुठली कारवाई करणार, साधा जाब सुद्धा तटकरेंनी संबंधित अंगरक्षकाला विचारला नसल्यामुळे जालन्यातील व परिसरातील तथागत गौतम बुद्धाच्या यांच्या अनुयायांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळत असून या घटनेचा तीव्र शब्दात काही कार्यकर्त्यांनी निषेध सुद्धा केलेला आहे.
आज जालना जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक्रम आताच या ठिकाणी पार पडलेला आहे दुपारी 3-4च्या सुमारात. आणि त्या कार्यक्रमामध्ये असं दिसून आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब आले होते आणि त्या सुनील तटकरेला आमच्या बौद्ध समाजाच्या एका माणसाने तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी त्यांना भेट म्हणून दिली होती आणि त्या मूर्तीची त्या ठिकाणी त्यांच्या अंगरक्षकाने त्या ठिकाणी ते मूर्तीची त्या ठिकाणी विटंबना केली असे आमच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही ते व्हिडिओ जेव्हा बघितला, मी आता घरीच होतो, मी घरात बघून ते फेसबुकवर एकदा व्हिडिओ व्हायरल केला आणि ते व्हिडिओ आम्ही बघितला तर अक्षरशः आम्हाला ते दुःख झालेलं आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये हे शासनाचे प्रशासनाचे लोक काय करत आहे. एका बाजूला एका शासनामधला एक तो पडळकर नावाचा माणूस ख्रिश्चन धर्मगुरूला मारण्याच्या धमक्या देत आहे आणि त्याच पद्धतीनं कोणी लोक हेच अजितदादा सांगतात की आम्ही बौद्धाला, शिखाला, मुस्लिमाला, ख्रिश्चनाला सोबत घेऊन काम करत आहे आणि अशा पद्धतीने आमच्या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे. त्या भेट दिलेली मूर्ती त्याची मुंडक्याला धरून ती मूर्ती उलट धरून त्यांनी गाडीत त्या ठिकाणी कोंबलेली आहे. त्या त्या ठिकाणावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळ्याची म्हणजे मूर्तीची त्या ठिकाणी त्यांनी एक जणांनी भेट दिली होती, तीही मूर्ती त्या ठिकाणावर आहे, बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणावर आहे. दोघेही मूर्ती त्या ठिकाणावर आहे. एक मूर्ती कपड्यात गुंडाळून एका बाजूला कोंबल्या जाते, तिला मुंडक्यावर असं उलट धरून त्या ठिकाणी आणल्या जाते आणि गाडीमध्ये डांबल्या जात आहे. म्हणजे ते अंगरक्षक हे तटकरेचे होते आणि त्या तटकरेचे अंगरक्षक म्हणजे तटकरेच्या मनात काय आहे ते त्याच्या अंगरक्षकाच्या मनातून आम्हाला दिसून आले. त्या ठिकाणी आम्ही या जालना जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सुनील तटकरेचा सुद्धा या जालना जिल्ह्यामध्ये आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सुनील तटकरे हा मराठवाड्यामध्ये याच्यानंतर दौऱ्याला आले तर वंचित बहुजन आघाडीच्या त्याला सामोरे जावं लागेल.
काय नाव तुमचं?
विजय लाने, युवा जिल्हा अध्यक्ष, जालना.